नमस्कार, मी YD Baba Ke Bol वरती Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल. एक असं माझं म्हणणं होतं की शार्क टँकला तो प्रॉडक्ट पाहिजे की त्याच्यावरती बिझनेस पण जनरेट झालेला?
नाही, तसं काही नाही. शार्क टँकला बिझनेस काही, माझा कुठं बिझनेस होता?
बरं, बिझनेस नाहीये, समजा बिझनेस खूप आहे पण प्रॉडक्टच नाही, मग?
बिझनेसच काय, प्रोडक्ट शिवाय बिझनेसच काय नाही.
नाही, आता फॉर एक्झाम्पल एखादं एक्झाम्पल आहे की एखाद्या व्यक्तीला खूप जास्त मागणी आहे त्याच्या सर्व्हिसेस बद्दल, पण त्याची सर्व्हिस जी आहे ती खूप परफेक्ट लेवलची नाही.
तर जाऊ शकतो मी. बरोबर. नाही, जाऊ शकता ना. आता बघ, शार्क टँक मध्ये मी जाऊ शकतो तर असे बिझनेस का नाही जाऊ शकत? फक्त रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आणि शार्क टँकचं काय ना, फसवेगिरी नाही पहिली गोष्ट. त्यांचं प्रॉपर आहे. म्हणजे आज जर तुम्ही फॉर्म सबमिट केला ना, तर उद्या तो फॉर्म जर सबमिट झाला तर तुम्हाला एक कंटेस्टंट मॅनेजर हायर होतो. तो तुम्हाला गायडन्स करेल की बाबा तुम्ही जाशाल तुमच्या मेहनतीवर शेवटच्या रजिस्ट्रेशन पर्यंत. तिथं आतमध्ये काहीच होत नाही, कोणी एक रुपया घेत नाही. जर कोणी घेतला तर अजिबात देऊ नका. ओके, शेवटच्या स्टेजवर जाशाल तर तुम्ही तुमच्या हिमतीने जा, तुमच्या मेहनतीने जा. तिथं कोणीच नाही, कोणीच तिथपर्यंत घेऊन जाऊ शकत नाही शेवटच्या.
बरोबर.
हा, त्यामुळे तिथं फ्रॉड वगैरे नाही. तिथं तुम्ही रजिस्ट्रेशन करा. आता कॉम्पिटिशन वाढलंय, पण सांगता येत नाही, होऊ शकतं तुमचं.
ओके ओके, बढिया, व्हेरी नाईस. म्हणजे खतरनाक जर्नी होती. आपल्याला 5-10 मिनिटं बोलत होतो, कधी 15 मिनिटं कळालं खूप छान वाटतंय.
कळालं नाही. नाही, अरे आपण 2 वर्षापूर्वी भेटलो भाई, 2 वर्ष झाले.
हा,
आता तू मोठा माणूस झाला नाही नाही बाबा, कॉल केला मॅनेजर असते.
हो,
हा सर मीटिंग मध्ये आहे.
मोठा माणूस काय
नाही झाले पाहिजे. मी तर म्हटलं तू 4 मॅनेजर ठेवले पाहिजे. आपला मराठी माणूस मोठा झालाच पाहिजे भाई.
नाही,
त्याच्याशिवाय पण तू मोठा हो, तुझ्या बरोबर अजून बाकीच्यांना मोठं हा.
आपले होत आहे, मोठे होत आहेत. नाही, आणि मॅनेजर
आणि मी खास आलो ना तुझे व्हिडिओ बघून आलो, मला काही घेणं नाही तुझ्याशी. तू सपोर्ट करतोय ना पोरांना, आणि खरंच गरज आहे, गरज असते त्या काळात त्या पोरांना कोणाची तरी सपोर्टची गरज असते, त्यांना गायडन्सची गरज असते, त्यांना काय करावं ते कळत नाही.
बरोबर.
मी सायन्स घेतला, माझ्या मित्रांनी घेतला म्हणून घेतला, मी काय माझ्या मनात नाही घेतला. मी कॉमर्सला सुद्धा गेलो होतो की सर मला सायन्सचं प्रॉब्लेम कॉमर्सला आहे करा, कारण मी विचारलं कॉमर्स सोपं आहे का? बोलला एवढं सोपं आहे ना कॉमर्स, जबरदस्त टेन्शन मग मी तू ये कॉमर्सला.
घे घे.
मी लिहिलं सर मला सायन्स मधून कॉमर्स मध्ये ऍडमिशन देण्यात यावं. प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये जायचो, प्रिन्सिपलला बघायचो, रिटर्न कल्टी मारायचो, घाबरायचो.
घाबरायचे.
ते मला ते टेन्शन होतं आणि लई लई डिप्रेशन होते. पोरं अक्षरशः सांगत नाही, ते पेपरचं टेन्शन, छोटे छोटे टेन्शन, एवढं टेन्शन घेतात ते सांगत नाही.
नाही खरंच.